नमस्कार सगळ्यांना. आज आमच्या व्हिडिओची सुरुवात माझ्याकडून होत आहे, कारणही तसंच आहे. सध्या आम्ही तयारीला लागलो आहे गणेशोत्सवाच्या. लवकरच आपला बाप्पा घरी येतोय आणि आता आम्ही इतके वर्ष मुंबईत गणपती सण साजरा करत होतो, पण यावर्षी आम्ही आयर्लंडमध्ये आहोत. तर जी मुंबईतली मजा आहे, जो आनंद आहे, जो उत्साह आहे, ते सगळं आम्ही खूप मिस करणार आहोत. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी सकाळी पाच वाजता जी गणेशोत्सवाची गाणी लागतात आणि बारा दिवस हा मस्त उल्हासदायक सगळं वातावरण असतं, जो माहोल असतो तो अर्थातच आम्ही इथे मिस करतोय. पण म्हणून मग आम्ही ठरवलं की आमच्या घरात जी छोटीशी मूर्ती आहे तिची आपण स्थापना करायची. सुंदरसं आम्ही डेकोरेशन बनवणार आहोत, छान गोड मोदक बनवणार आहोत गणपती बाप्पासाठी. तर अशा प्रकारे आम्ही आता गणेशोत्सवाच्या तयारीला लागलो आहे. चला बघूया सगळे तयारी कशी चालली आहे ती. तर ही आमची तयारी चालू आहे छानपैकी. सई इथे बसली आहे, मण्यांचं काहीतरी करतीये.
मी मण्यांचं झुंबर बनवणार.
अच्छा, सई मण्यांचं झुंबर बनवणार आहे.
आणि आणि मी ह्याला पेंट करणार आहे.
अरे बापरे, गुरुचं आमचं पेंटिंगचं काम आहे.
सीडी आहे, सीडी
तर ह्या पायऱ्या बनवल्या आहेत आम्ही. तर थोडक्यात यावर्षी आम्ही थीम बनवलेली आहे आपलं अयोध्येचं राम मंदिर, ज्याचा फोटो इथे आहे. आणि आमचे नेहमीप्रमाणे सजावट करणारे Amol Chandorkar, ज्यांचं दरवर्षी नाव असतं आगरीपाड्याच्या गणपतीच्या डेकोरेशनवर, तर यावर्षी ते इथे डबलिनमध्ये आमच्या घरातल्या गणपतीसाठी डेकोरेशन बनवत आहेत आणि ते आहे अयोध्येचं राम मंदिर. काय म्हणायचं आहे Amol Chandorkar तुम्हाला? बोला आता.
अयोध्येचा राम मंदिर तर नाही आहे, पण मी एक ह्या वर्षी मला खूप चुकल्यासारखं वाट वाटत होतं, कारण मी आज आगरीपाड्यात नाही आणि इतके वर्ष मी गणपतीचं डेकोरेशन करतोय आणि आज अशी परिस्थिती आहे की मला खूप आठवण येते. तर म्हणलो काय करूया आता, आपण घरी काहीतरी करूया छोटंसं, काय नाही. म्हणून मी एक मंदिर बनवायला घेतलं. हळूहळू करता करता मी असं हे बनवलंय. आता मी जॉईन करणार आहे. शक्यतो मी फोल्डिंग सारखंच झालं, म्हणजे मला वाटलं नव्हतं. मी राहिलेल्या तुटल्या जुन्या पुराण्या बॉक्सपासून बनवलंय, कारण इथे काय आपल्यासारख्या सगळ्या वस्तू मिळत नाहीत. तर शक्यतो जुन्या अशा खोक्यांनी बनवण्याचा प्रयत्न करतोय. आता सगळं तयार झालेलं आहे. आता आम्ही रंगवायला घेतोय, कारण उद्या बाप्पा बसणार आहे. तर बघूया आता पुढे अजून कसं होतंय ते. आता आम्ही सुरुवात करतोय पुढच्या डेकोरेशनसाठी. सई याला झुंबरसाठी माळ बनवणार आहे, गुरु कलर करेल याला. असं झुंबर आम्ही आतमध्ये लावणार आहोत, त्यात ही लाईट येणार आहे. तर बघूया आता कसं होतंय, प्रयत्न तर केलाय.
ही लाईट.
मी आत्ताच बोललो की बघूया कसं काय होतंय ते, पण माझा आज चोवीस पंचवीस वर्षाचा अनुभव असा आहे की आजपर्यंत मी जे जे डेकोरेशन केलेत ना, त्यात बाप्पाने स्वतः माझ्याकडून करून घेतलेलं आहे आणि त्याला त्या जागेत बसायचं आहे बोलल्यावर तो बरोबर सगळं करून घेतो. हा माझा आजपर्यंतचा अनुभव आहे.
मुदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभार्जुनाशकं नमामि तं विनायकम्. न चेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न मत्सुरारिनिर्जरं न ताधिकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरम्. समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं तरे तरोदरं वरः वरे भवत्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम्. अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणम्.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
मन्तहीन मन्तराय कृन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदं तमेव तं विचिन्तयामि सन्ततम्.
लाईट.
महागणेश पञ्चरत्न मादरेण योन्वहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषतां स्वसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपैति सोचिरात्.
बाबा फॅमिली ओल्डेस्ट आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
गुणगान तुझे ओठांवर गाऊ दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
पाठी पाठी पाठी
उलट करतो, उलट करतो.
उलटा असं. हम्म. हम्म. बोलो गणपती बाप्पा
मोरया.
हम्म, नाही ते ते पडेल, तू पडेल.
पाया पड गुरु,
हम्म,
पाया पड.
पाया पड बाप्पाच्या आधी. हम्म. हम्म. बस बस अगरबत्ती.
तुझा तू कारण तू करता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, आम्हावरी राहू दे माऊली तुझी दया.